आजच्या व्हिडिओमधून आपण राजा भोज आणि गंगू तेली यांची सुंदर अशी एक गोष्ट ऐकणार आहोत. अतिशय सुंदर असणारी ही कहाणी. मित्रांनो, हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी प्रभू रामचंद्र, राजा भोज, राजा विक्रमादित्य यांचं नाव आजही आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, कारण त्यांनी राज्यच उत्तम प्रकारे केलं, ते कधीच आपण विसरू शकत नाही. तर मित्रांनो, सुंदर अशी कहाणी राजा भोज आणि गंगू तेलीची. ही अशी कहाणी आहे की कर्माचं फळ आणि भाग्याचा खेळ कधीही बदलता येत नाही. आणि यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की पहा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, राजा भोज हा अतिशय बलवान, दयावान राजा होता, पराक्रमी तर होता. राजा आपल्या प्रजेला अगदी मुलाप्रमाणे प्रेम करत होता आणि सांभाळत होता. राजा भोज की देवाची भक्ती करणाराही राजा होता की देवही या राजाला भेटा येत होता. का हा राजा न्यायप्रिय सुद्धा होता, न्यायदान करणारा होता. राजा इतका प्रजेवरती प्रेम करत होता की दररोज संध्याकाळी राजा वेश बदलायचा, आपले कपडे म्हणजे, आणि आपल्या राज्यामध्ये तो फिरत होता की माझ्या राज्यामध्ये कोण अडचणीमध्ये आहे, दुःख कोणाला आहे हे जाणण्यासाठी राजा आपल्या राज्यातून रात्रीचा फिरत होता. दररोजचा नेम होता राजाचा. आणि असंच एक दिवशी राजा भोज वेश बदलून आपल्या राज्यामध्ये फिरत होता आणि एका झोपडीच्या जवळ जाऊन पोचला. झोपडीमध्ये मंद असा प्रकाश त्या ठिकाणी होता त्या दीपकाचा, आणि एक वयोवृद्ध असा ब्राह्मण आणि त्याची पत्नी ब्राह्मणी ती दोघेही एकमेकावर बोलत होते. तो ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणत होता की माझं आता 80 वर्षाचं वय झालं, मी आता कुठेही लांब जाऊन पूजापाठ करू शकत नाही आणि मला आता मुलगाही नाही, संतान नाही, म्हणजे की आपलं जीवन आता व्यतीत असं आपण कसं करायचं, कसं पोट भरायचं, ह्या दोघाही पती पत्नींचा विचार चालला होता. तो ब्राह्मण त्या ठिकाणी आपल्या पत्नीला सांगत होता की आपल्याला आता आधार देणारी एकमेव व्यक्ती म्हणजे राजा भोज आहे. त्या ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, स्वामी, खरंच राजा भोज हा देव माणूस आहे, आपल्याला नक्की आधार देईल, तुम्ही उद्या दरबारात जा. राजा भोजने हे बोलणं ऐकलं आणि राजा भोज त्या ठिकाणी निघून गेला आपल्या महालामध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि हा 82 वर्षाचा ब्राह्मण राजा भोजच्या दरबारात आला आणि राजाला विनंती करू लागला, हे राजन, माझं वय 80 वर्षाचं झालंय, मला आता मुलबाळ नाही, मी आता कुठलंही कामही करू शकत नाही, लांब जाऊन कुठं पूजापाठ करू शकत नाही, राजा मला मदत करा. आता राजा भोजने हे रात्री सगळं ऐकलेलं होतं. राजा भोजने ब्राह्मणाला सांगितलं की हे ब्राह्मण देवता, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला 100 नाणी सोन्याची देतो आणि त्या 100 सोन्याच्या नाण्यानं तुमचं जीवन तुम्ही व्यतीत करा, संपल्यानंतर परत माझ्याकडे या. राजा भोजने आपल्या सैन्याला आदेश दिला एका, आणि तो सैनिक 100 सोन्याची नाण्याची थैली घेऊन त्या ब्राह्मणाला आणून दिली. ब्राह्मण अतिशय आनंदी झाला.
राजाचा आभार मानला आणि तो ब्राह्मण आपल्या घरी निघून आला. घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला ते सोन्याच्या 100 नाणी दाखवली. पत्नी अतिशय खुश झाली, दोघेही आनंदी झाली. पती पत्नी दोघेही म्हणू लागली की आता आपल्याला ज्या वेळेला जरूरत असेल त्यावेळेला एक नाणं आपण सोन्याचं मोडायचं, बाजारात जायचं, त्याचं अन्नधान्य आणायच्या सगळ्या वस्तू आणि उत्तम प्रकारे जीवन जगायचं. पत्नी म्हणू लागली की राजा भोज खरंच देवता आहे, देवासारखी आपल्याला मदत केली या राजानं. त्या पतीला सांगितले ही नाणी सुरक्षित आपल्या पेटीमध्ये ठेवा. ब्राह्मणाकडे लाकडाची मोठी पेटी होती आणि ही 100 सोन्याची नाण्याची पिशवी लाकडाच्या पेटीमध्ये या ब्राह्मणानं ठेवली. टाळा लावून टाकला त्याला. आणि दोघं अगदी आनंदी विचार करत हे ब्राह्मण पती पत्नी झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, त्या गावचा बाजार होता. ब्राह्मणाच्या पत्नीनं ब्राह्मणाला उठवलं, अहो लवकर उठा, घरामधलं अन्नधान्य संपलेलं आहे, किराणा आपल्याला आणायचा आहे, काही गोष्टी दुसऱ्या आणायच्यात, तुम्ही सोन्याचं नाणं घेऊन बाजारात जा, लवकर या वस्तू घेऊन या. ब्राह्मण गडबडीने उठला, आंघोळ वगैरे केली, सगळं देवपूजा झाली आणि हे सोन्याचं नाणं आणण्यासाठी तो लाकडाच्या पेटीचं कुलूप त्यानं खोललं आणि पाहतोय तर काय, त्या ठिकाणी सोन्याची नाणीच नव्हती. दोघेही पती पत्नी विलाप करू लागले, हे झालं कसं? कारण दरवाजा घराचा बंद होता त्या झोपडीचा. ज्या लाकडी पेटीत सोन्याची नाणी ठेवली होती त्यालाही कुलूप तसंच होतं. हे झालं कसं? दोघांनाही फार वाईट वाटलं. ब्राह्मणाची पत्नी सांगू लागली, अहो स्वामी, तुम्ही परत जा राजा भोज यांच्याकडं, राजा फार दयाळू आहे, नक्की आपल्याला मदत करेल. ही झालेली गोष्ट सांगा तुम्ही राजाला. ब्राह्मण त्या ठिकाणी आपल्या झोपडीतून उठला आणि राजा भोज यांच्या दरबारात गेला. राजाला सांगितलं सगळी घटना घडलेली. राजन, तुम्ही सोन्याची नाणी 100 दिली होती, मी माझ्या घरामध्ये पेटीमध्ये ठेवली, परंतु आज पाहतोय तर ती नाणी त्या ठिकाणची गायब. ब्राह्मण रडत होता, डोळ्यातून पाण्याच्या धारा चाललेल्या होता, कारण राजा भोज हा फार दयाळू राजा होता. राजा भोज आपल्या आसनावरून म्हणाला की ब्राह्मण देवता, घाबरू नका, रडू नका, मी अजून तुम्हाला 100 नाणी देतो. 100 सोन्याची नाणी ब्राह्मणाच्या हातात दिली थैली सैनिकानं आणि ब्राह्मण अतिशय आनंदी झाला. राजा भोजला आशीर्वाद दिला आणि हा ब्राह्मण आनंदानं आपल्या घरी गेला. ब्राह्मण घरी आल्यानंतर त्याच्या पत्नीनं पाहिलं की परत 100 नाणी सोन्याची दिली. म्हणजे ब्राह्मणी बघा अतिशय खुश झाली. राजाला त्या ठिकाणी तिथून आशीर्वाद दिला की खरंच राजा भोज खरंच देवता समान आहे, गरिबाची गरिबी जाणणारा राजा आहे, दयावान आहे अशी म्हणू लागली. आणि दोघेही पती पत्नी त्या ठिकाणी विचार करू लागली, पहिली नाणी गेली, राजानं आपल्याला दिली, आता आपलं परत जीवन सुखी जाणार आहे. आणि ही नाणी नेहमीप्रमाणे या ब्राह्मणाने आपल्या संदुकीमध्ये म्हणजे पेटीमध्ये लाकडी ठेवली. बघा, परत कुलूप व्यवस्थित लावलं, लागलं का नाही या ब्राह्मणानं ओढून पाहिलं. संध्याकाळ पती पत्नी आनंदात विचार करत झोपी गेले. परंतु त्या रात्री त्या ब्राह्मणाला एक स्वप्न पडलं भयंकर, की स्वप्नामध्ये त्या ठिकाणी राजा भोज हुबेहूब राजा भोज सारखं संपूर्ण चेहरा, शरीरवृष्टी सगळी तशी. आणि राजा भोज त्या ठिकाणी स्वप्नामध्ये त्या ब्राह्मणाला म्हणत आहे की राजावरती फार मोठं संकट आहे, हे ब्राह्मण देवता, ती सोन्याची नाणी दिलेली तू परत मला कर.
आणि ब्राह्मणानं स्वप्नामध्ये ती 100 नाणी सोन्याची परत बघा दिली. राजा भोज सारखा चेहरा होता तसाच. रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी बाजार होता गावचा. मग परत उठवलं या ब्राह्मणाच्या पत्नीनं. म्हणले, अहो आपल्या घरातला सगळा किराणा संपलाय, सोन्याची नाणी त्यातली घ्या आणि बाजारात जाऊन मोडा आणि सगळा बाजार आणा. ब्राह्मणाने आपली आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि परत तो पाह्या गेला. पाहतो तर काय, पेटीचं कुलूप उघडलं परंतु नाणी त्या ठिकाणी नाही. दुसऱ्यांदा नाणी गायब झाली. दोघेही पत्नी विचार करू लागली की हे होतंय कसं. झोपडीचा दरवाजा बंद, पेटीचं कुलूप बंद, मग नाणी गेली कुठं? दोघेही पती पत्नी जोरजोराने विलाप करू लागली, रडू लागली. काय करावं हे त्यांना कळेना. ब्राह्मणाच्या पत्नीनं विचारलं, हे झालं कसं असं? तुम्ही स्वतःच्या हातानं ठेवलेत, कुलूप लावले, झालं कसं? ब्राह्मण पत्नीला आपल्या सांगू लागला, अगं सगळं खरंय, दरवाजा बंद आहे, पेटीला कुलूप आहे, परंतु रात्री मला एक स्वप्न पडलं होतं की राजा भोज सारखा चेहरा हुबेहूब स्वप्नामध्ये आल्याने मला सांगितलं की राज्यावरती फार मोठं संकट आहे, दिलेली नाणी परत माघारी द्या. आणि मी ती नाणी राजा भोजच्या सारखा चेहरा असणाऱ्या व्यक्तीच्या हातात दिली आणि झोपी गेलो. मला काही कळालं नाही, काय करावं हे दोघाही पती पत्नींना कळालं. पत्नीने सांगितलं की स्वामी, तुम्ही राजा भोज यांच्याकडे परत जा आणि सगळ्या घटना हीच घडलेली सांगा, राजा नक्की आपल्याला मदत करेल. ब्राह्मण सांगत होता, अगं ही तिसरी वेळ आहे, दोनदा राजानं आपल्याला नाणी जाता, आता मी कसा जाऊ? परंतु पत्नीने सांगितलं की राजा भोज दयाळू आहे, नक्की या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणारा राजा येतो, न्याय देणारा राजा आहे. आणि ब्राह्मण त्या ठिकाणी तिसऱ्या वेळा राजा भोज यांच्याकडे गेला. दरबार भरलेला होता आणि दरबारामध्ये राजानं त्या ठिकाणी सांगितलं बघा ब्राह्मणानं की हे राजन, तुम्ही 2 वेळा दिलेली नाणी माझी या पेटीमधून गायब झाली आणि तुमच्यासारखा हुबेहूब दिसणारी व्यक्ती, उंच शरीरवृष्टी, तेजस्वी चेहरा, तसाच मुकुट आणि तुमच्यासारखा चेहरा अशी व्यक्ती स्वप्नात आली आणि मला सांगितलं की राज्यावरती फार मोठं संकट आहे, ही सोन्याची नाणी परत द्या. आणि मी ती नाणी देऊन टाकली परत. आता राजा भोज सुद्धा विचारात पडला की हे घडतंय कसं. राजा भोजनं आपल्या विद्वानांना विचारलं की हे घडतंय असं कसं. विद्वान त्या ठिकाणी सांगू लागलं की हे राजन, तुमच्यासारखाच कोणतरी चेहरा असणारा बहुरूपी या गरीब ब्राह्मणाला लुटतोय, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर बघा ब्राह्मण तर रडत होता. राजा भोजने तिसऱ्यांदा 100 सोन्याची नाण्याची परत थैली दिली बघा या ब्राह्मणाला. हे ब्राह्मण देवता, घाबरू नका, तुम्ही परत घरी जा, मी आज संध्याकाळी स्वतः पाहतो काय होतंय ते. ब्राह्मण घरी निघून गेला आणि नेहमीप्रमाणे आपली सोन्याची थैली त्या पेटीमध्ये ठेवली आणि दोघेही पती पत्नी आनंदी झोपी गेले.
राजा भोजनं त्या ठिकाणी सांगितलं की स्वतः मी आज जातो रात्रीचा आणि ब्राह्मणाच्या झोपडीच्या बाहेर उभा राहतो, नक्की घडतंय काय, चोर येतोय कसा. राजा भोज आपला वेश बदलून ब्राह्मणाच्या घराच्या बाहेर थोडीशी झाडी होती, त्या झाडामध्ये राजा भोज जाऊन त्या ठिकाणी थांबला. अर्धी रात्र झालेली होती आणि राजाच्या घरामध्ये एक व्यक्तीनं प्रवेश केला. ते राजा भोजने सुद्धा पाहिलं होतं की हुबेहूब राजा भोज अशी व्यक्ती ब्राह्मणाला गेले आणि सांगितलं की राजावरती फार मोठं संकट आहे आणि पटकन ही 100 दिलेली सोन्याची नाणी परत दे. ब्राह्मणानं सोन्याची नाणी परत देऊन टाकली. हे सगळ्या गोष्टी स्वप्नामध्ये घडतात. ती सोन्याची नाणी घेऊन ती व्यक्ती राजा भोज सारखी दिसणारी झोपडीतून बाहेर पडली आणि पटकन राजा त्या झाडीतून बाहेर आला आणि आडवा झाला त्या व्यक्तीला. त्या व्यक्तीला म्हणू लागला, तू कोण आहेस? या गरीब ब्राह्मणाला तू का त्रास देतोयस? तुझा चेहरा माझ्यासारखाच दिसतोय कसा? त्या व्यक्तीनं सांगितले, राजा मी चोर नाही, मी आहे ते भाग्य आहे आणि मी म्हणजे भाग्य, आणि भाग्य हे प्रत्येक माणसाचं जीवन चालवणारं भाग्य असतं. आणि हा जो ब्राह्मण आहे त्या पाठीमागच्या जन्मामध्ये या ब्राह्मणाने जे कर्म केले त्या कर्माचं फळ हा ब्राह्मण भोगत आहे आणि ते म्हणजे भाग्य. भाग्य कुणीही बदलू शकत नाही. राजा भोज त्या ठिकाणी त्या भाग्य देवतेला म्हणाला, हे भाग्य देवता, या गरीब ब्राह्मणाला तुम्ही त्रास देऊ नका. या गरीब ब्राह्मणाचं भाग्यच मी घेतो, त्याचं कर्म मी भोगाय तयार आहे, परंतु या ब्राह्मणाला माफ करा. भाग्य देवता त्या ठिकाणी म्हणाली, राजा भोज तुम्ही तर दयाळू आहात, संपूर्ण या पृथ्वीवरती न्याय देणारा राजा तुम्ही आहात, परंतु राजा भाग्याचा खेळ हा भोगावाच लागतो आणि तुम्ही या ब्राह्मणाचं कर्म जर घेत असाल तर घ्या, परंतु ध्यानात ठेव राजा, लवकरात लवकर तुला आता या भाग्य कर्माचं फळ भोगावंच लागेल. आणि त्या ठिकाणी हे भाग्य उंच अशा आकाशात उडून निघून गेलं आणि दिशेनासं झालं. राजा आपल्या महालामध्ये निघून आला. दुसरा दिवस उजेडला आणि दुसऱ्या दिवशी राजा भोजनं विचार केला की आता शिकारीला जायचंय. आपल्या सैनिकाला सांगितलं की वेगानं पळणारा घोडा पागेमधून आणा. सैनिकांनी ऐकला आदेश आणि वेगानं पळणारा घोडा तो आणला. राजा भोज घोड्यावरती बसला आणि तो घोडा वेगानं पळू लागला. राजाच्या बरोबर सैनिक बी होते, सगळे शिकारीसाठीच जंगलात चालले होते. सैनिक सांगत होते की राजन तुम्ही घोडा वेगाने पळू नका, आम्ही तुमच्या पाठीमागं राहिलोय. परंतु राजा त्या ठिकाणी सांगत होता की पुढे गेल्यानंतर घोड्याचा वेग मी कमी करू शकतो, घोडा माझा ऐकतो. जंगलाच्या मध्यभागी गेल्यानंतर राजाचा तो घोडा एकदम जोरात पळायला लागला, बेकाबू झाला घोडा, थांबत नव्हता. राजा ओढत होता घोड्याची ती रश्शी, तो लगाम ओढत राजा होता, परंतु घोडा थांबत नव्हता. घोडा वेगानं पळत होता. उंच अशा डोंगरावरती घोडा गेला आणि घोड्यानं उंच अशा डोंगरावरून उडी मारली. राजा खोल दरीमध्ये वरून पडला. राजाचा धनुष्य हातातून पडला. राजाचा मुकुट जो होता तो वेगळ्या दिशेला जाऊन पडला आणि धाडकन राजा त्या जमिनीवरती कोसळला. सैनिक लांबूनच वरून पाहत होते, परंतु काही करू शकत नव्हते. हजारो फूट खोल दरी होती.
बेशुद्ध अवस्थेत राजा पडला होता त्या जंगलामध्ये आणि त्याच ठिकाणून गंगू तेली चालला होता बघा, आपली छकडा घेऊन, आपली बैलगाडी घेऊन. दयाळू होता हा गंगू तेली. जवळ आला ना पाहिला तर हा व्यक्ती बेशुद्ध आहे. गंगू तेलीने विचार केला की आपण जर याला मदत नाही केला तर याचा मृत्यू होईल. मग गंगू तेलीने बघा या राजाला उचललं आणि आपल्या बैलगाडीत टाकलं आणि आपल्या घरी नेलं. कित्येक दिवस गंगू तेलीनं या राजा भोज यांच्यावरती उपचार केला आणि त्या ठिकाणी राजा भोज बरा झाला. गंगू तेलीने विचारलं, तू कोण आहेस? परंतु त्या ठिकाणी राजा भोजची बघा बोलणं बंद झालं, वाचा बंद होती. हा सगळा खेळ होता प्रारब्धाचा. थोडेसे दिवस निघून गेले आणि त्या ठिकाणी बघा गंगू तेलीचा तर तेल्याचा गाणा होता बघा, जी गाणा जी ओढतो ना तो गाणा होता. गंगू तेली त्या ठिकाणी राजाला म्हणाला, अरे बाबा तू कोण आहे? तू तर बोलू शकत नाही, परंतु तुला आता माझ्यावर राहायचे, तुला काम करावं लागेल, माझा हा तेलाचा घाणा ओढायला लागेल. राजा भोजनं फक्त त्या ठिकाणी मान हलवली आणि त्या दिवसापासून राजा भोज तेलाचा घाणा ओढू लागला. विचार करा, एका राज्याचा महान राजा की देवही त्याच्याकडे न्यायासाठी येत होते, अशा राजाला एका झोपडीत जाऊन राहावं लागलं. हा सगळा खेळ आहे कर्माचा, हा सगळा खेळ आहे prabdha, हा सगळा खेळ आहे नशिबाचा. आणि राजा घाणा त्या ठिकाणी ओढू लागला आणि अनेक लोक त्या गावात गंगू तेल्याकडे तेल न्यायला येऊ लागली. आणि थोड्याच दिवसात राजा बघा बोलू लागला. सुंदर असं राजा एक गाणं गाऊ लागला, अतिशय सुंदर. हे राजाचा आवाज, ते गाणं पाहून तेलाला येणारी लोक म्हणू लागली की असा आवाज आम्ही राज्यामध्ये ऐकलाच नाही, इतका सुंदर आवाज. आणि त्याच राज्यामध्ये जो राजा होता त्या राजाची एक कन्या होती, त्या कन्येचं नाव वसुंधरा होतं आणि या वसुंधरेचा विवाह होणार होता. म्हणून विवाहाची आट म्हणून या राजानं गायनाची स्पर्धा ठेवली होती की जो कोणी उत्तम प्रकारे गाईल त्याला माझी मुलगी दिला, असं राजानं ठरवलं. आता गंगू तेल्याच्या घरी हा राजा भोज, लोक त्या ठिकाणी गंगू तेलीला म्हणू लागले, अरे तुझा जो नोकर आहे तो उत्तम प्रकारे गातोय, त्याला तू स्पर्धेमध्ये ने. आणि गंगू तेली त्या ठिकाणी राजा भोज याला त्या स्पर्धेमध्ये घेऊन गेले बघा गायनाच्या राज्य दरबारामध्ये. सगळे गायक गाणं गात होते आणि नंतर राजा भोजचा नंबर आला बघा गाणं गाण्याचा. राजा भोज ज्या टायमाला गायन करत होता, अतिशय सुंदर गायन, की असं गायन आजपर्यंत कुणीही त्या भागामध्ये केलेलं नव्हतं. असं सुंदर त्या ठिकाणी गाणं राजानं बोललं आणि त्या राजाच्या मुलीला वसुंधरेला हे गाणं आवडलं आणि तिनं निश्चय केला तर लग्न करील तर याच गायक. राजा त्या ठिकाणी म्हणाला, अरे हा तर साधा व्यक्ती नाही, याच्यावर तू लग्न करणार? वसुंधरेने सांगितलं, हा याची कपडे साधी आहेत परंतु हा खरा राजपुत्र आहे.
मग राजानं त्या ठिकाणी आपल्या चार विद्वानांना सांगितलं याची परीक्षा घ्यायला आणि राजा भोजची त्या ठिकाणी परीक्षा घेतली की विद्वान कोण. मग त्या विद्वानाने अनेक प्रश्न राजा भोजला विचारले. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या राजानं दिलं आणि विद्वान त्या ठिकाणी सांगू लागले की हा राजा कर्मश्रेष्ठ आहे, कर्म जाणणारा राजा आहे, हा दयाळू राजा आहे, हा राजा न्याय देणारा राजा आहे आणि या राजा इतकं पुण्य कुणीही केलं नाही. या पुण्याच्या गोष्टी सगळ्या सांगितल्या राजानं. आणि या पृथ्वी तलावरती एकमेव राजा म्हणजे भोज आहे आणि राजा भोजच या प्रश्नाची उत्तर देऊ शकतो. अशा प्रश्नाची उत्तर या व्यक्तीने दिलेत, त्यामुळे हा राजा भोजच असावा. आता हे विद्वानांचं बोलणं ऐकल्यानंतर तो राजा त्या ठिकाणचा म्हणाला की तू कोण आहेस? आणि राजा भोजने त्या ठिकाणी खरं उत्तर सांगितलं बघा की मीच राजा भोज आहे आणि मी या ठिकाणी आलोय, ही माझ्या प्रारब्धानुसार आलोय. मी एका ब्राह्मणाचं कर्म माघारी घेतलं फेडण्याचं आणि त्यासाठी मला इथे यावं लागलं. आता हे सगळं ऐकल्यानंतर हा खेळ कर्माचा, हा खेळ भाग्याचा, सगळं ऐकल्यानंतर राजानं बघा आपली मुलगी त्याने दिली आणि वसुंधरेचा विवाह अतिशय जोरात त्या ठिकाणी झाला. एकमेकाच्या गळ्यात हार घातली आणि त्या सुंदर असा विवाह त्याने झाला. तर मित्रांनो लक्षात घ्या, कर्माचा खेळ आहे, हा खेळ कधी कोणालाही चुकलेला नाही. कर्म आणि भाग्य याचा मिलाप असतो. कर्म जर चांगला असेल तर आपलं भाग्य चांगलं असेल आणि जर आपल्या कर्मच वाईट असेल तर लक्षात घ्या, जी भाग्य असतं आपलं ते कधीही आपल्याला साथ देत नाही. म्हणून लक्षात घ्या, राजा भोज सारख्याला सुद्धा हा कर्माचा खेळ हा भोगावाचा लागला होता. त्यामुळे माणसानं उत्तम प्रकारे जीवन जगावं, कधीही कुणाला त्रास होईल असं जीवन जगू नये आणि हेच खरं पुण्य आहे. तर मित्रांनो अशी सुंदर अशी राजा भोज आजही बघा जुन्या लोकांच्या तोंडातून शब्द आजही येतात की राजा भोज कुठं आणि कुठं गंगू तेली. मग लक्षात घ्या, राजा भोजला सुद्धा गंगू तेलीच्या घरी जावं लागलं होतं, तेलाचा घाणा ओढायला लागला होता. सुंदर अशी गोष्ट आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा आणि सुंदर अशा गोष्टी आपल्या लहान मुलांना घरात नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.